तरी भया भया म्हणलं उद्या उद्या मोबाईल म्हणलं
मित्रांनो नमस्कार. आज आपण आमच्या तांदूळवाडीच्या पेरूच्या बागेमध्ये आहोत.
म्हणलं बहुत बहुत म्हणलं पोरं आता काय म्हणलं आता मला काय आलं शेताकडं येतो.
आता नुकतीच या बागेची छाटणी झालेली आहे.
हो.
यावर्षी पहिल्यांदाच आम्ही जी छाटणी आहे ती बाहेरची मंडळी आणून करून घेतली. त्याचं कारण असं होतं, आपण जर हे थोडंसं जवळ घेऊन दाखवू, आपण जर हे पाहिलं असेल तर झाड खूप चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. आता ह्याची जाडी आपण पहा, केवढी मोठी जाडी झालेली आहे आणि ह्या जाडीची छाटणी करण्याइतकी चांगली कात्री आमच्याकडे उपलब्ध नव्हती. याला जितकी मेहनतीची गरज होती तेवढी माणसं आमच्याकडे उपलब्ध नव्हती. त्याच्यामुळे आम्ही यावर्षी बाहेरची मंडळी बोलवून त्यांना एका झाडाला काही रक्कम देऊन अशा पद्धतीने ही आम्ही गुत्त्यात दिलं समजा ना, एका झाडाला काही रक्कम कशाला सांगू तुम्हाला, मी गुत्त दिलं आणि त्यांच्याकडे छाटणी करून घेतली. त्या लोकांचे खूप कौतुक आहे. म्हणजे पहिल्या दिवशी जेव्हा ते जी कात्री घेऊन आले होते त्या कात्रीने ही छाटणी व्यवस्थित होतच नव्हती. ते बिचारे दुसऱ्या दिवशी परत गेले, परत परभणीवरून अजून थोडीशी चांगल्या दर्जाची आणि मोठी कात्री त्यांनी आणली आणि त्या कात्रीने ही सगळी बाग त्यांनी आमची छाटणी करून दिली. म्हणजे कामालाही एक चिकाटी लागते, प्रामाणिकपणा लागतो, आपण घेतलेलं काम पूर्ण करायची ही भावना लागते. आता हे जे तुम्ही पाहताय, म्हणजे माझी जर मूठ मी ह्याच्यावरती धरली, इतकी जाड आता ही आमची म्हणजे ह्याची फांदी झालेली आहे. हे बघा, ह्याच्यापेक्षा जाड हे झालेलं आहे. हे झाड अतिशय चांगल्या पद्धतीने वाढलेलं आहे. आता आम्ही छाटणी केली आहे. यावर्षी पेरूला ताण दिला होता, पण आपल्याला माहिती आहे की अवकाळी पाऊस यावर्षी भरपूर आधेमध्ये येतच राहिला. त्याच्यामुळे पाण्याचा जो ताण पेरूच्या बागेला आम्ही दिला होता तो एक प्रकारे वाया गेला समजा, त्याचा काही उपयोग झाला नाही. परंतु शेवटी आपण शेतकरी आहोत, आपल्याला थांबता येत नाही. The show must go on असं इंग्रजीमध्ये म्हणतात. तसं मग आम्ही ठरवलं, काही तज्ज्ञांची चर्चा केली आणि छाटणी करण्याचा निर्णय घेतला. आमच्या शेतावरती जे लोक आहेत त्यांनी अतिशय मेहनतीने हे झाड इतकं आता हे मजबूत परिस्थितीमध्ये आणलेलं आहे. यावर्षी आम्ही छाटणी घेतली आहे. ईश्वराकडे एवढीच प्रार्थना आहे की यावर्षी काळजी घेऊन छाटणी केलेली आहे, तर यावर्षी काही ना काहीतरी फळ पदरात पडावं आणि त्या फळाचे पैसे खिशात पडावेत अशी एक अपेक्षा यावर्षी ईश्वराकडे प्रार्थना माझी राहील. कारण शेवटी यशानेच माणूस टिकतो, प्रोत्साहित होतो आणि जर माणसाला त्याच्या प्रयोगामध्ये यश नाही आलं तर एक हिरमुसलेपणा येतो माणसाला. आणि शेतीचं कसं आहे, शेतकऱ्याचं कसं आहे, एक जरी माणसाचा प्रयोग फसला तर पुन्हा दुसरे शेतकरी तो प्रयोग करत नाही, त्याची हिंमत होत नाही, साहजिक आहे. तर माझ्यासारखी माणसं ही रिस्क घेऊ शकतात की प्रयोग करू शकतात. तर माझ्या जर प्रयत्नाला यश आलं तर ह्याच्यात स्वार्थ माझा एवढाच आहे की माझी जर बाग यशस्वी झाली तर आज इतरही काही आमचे शेतकरी मित्र, आमच्या गावातले जे माझे शेतकरी बांधव आहेत तेही पेरूची बाग प्रोत्साहित होऊन करू शकतील. त्याच्यासाठी माझ्या बागेचं यशस्वी होणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. फक्त पैसे हा विषय नाही, परंतु एखादा जर प्रयोग यशस्वी झाला तर आपल्याला माहिती आहे की मग त्याच्याकडे पाहून इतरही लोक प्रोत्साहित होतात आणि तशा पद्धतीची शेती मग इतरही शेतकरी करायला लागतात. त्याच्यामुळे ही आमची बाग यशस्वी होणं खूप गरजेचं आहे. आता आम्ही छाटणीचा पहिला टप्पा पार केला आहे. अपेक्षा आहे की पाऊस काळ यावर्षी चांगला होईल. मागच्या वर्षी राहिला नाही. जून जुलै दोन्ही महिने आपले बिना पावसाचे गेले, त्याच्यामुळे आमच्या बागेला फलधारणा व्यवस्थित झाली नाही. यावर्षी काही सुधारणा त्या छाटणी करणाऱ्या व्यक्तीने आम्हाला सांगितलेल्या आहेत, तशा सुधारणा आम्ही करू.
आदरणीय कांतराव काका आहेत झरीकर, त्यांचं मार्गदर्शन घेऊ. आमचे लोखंडे म्हणून अधिकारी आहेत कृषीचे लातूरचे, त्यांचं मार्गदर्शन घेऊ. आणि वाघमारे म्हणून आमचे एक नेचर केअरचे अधिकारी आमच्याकडे येत असतात, त्यांचं मार्गदर्शन घेऊ. आमचा गफार आहे, हुशार आहे. मी आमच्या गफारला नेहमी म्हणतो, ह्या गावातली सगळ्याचा मेंदू एकीकडं आणि तुझा मेंदू एकीकडं, इतका आमचा गफार हुशार आहे. तर त्याच्याही नियोजनामध्ये आणि सगळ्यांच्या प्रयत्नाने ईश्वराच्या कृपेनं यावर्षी आमची बाग ही सरसकट चांगली फळाला लागेल, फळधारणा होईल, अशा पद्धतीची प्रार्थना मी ईश्वराला करतो. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा तर असतातच, परंतु माझी विनंती आहे की अशा पद्धतीचे प्रयोग, कारण वरचीवर आपण पाहतोय की पर्जन्यमान कमी होत चाललेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला अशा शेतीकडे वळावं लागणार आहे की ज्या शेतीला पाणी तुलनेने कमी लागेल आणि आपण सस्टेन त्याच्यामध्ये करू शकू आणि वेगवेगळे प्रयोग करता येतील. आता मॅनपॉवर आपल्याला शेतीमध्ये उपलब्ध होत नाही आहे, अगदी व्यापाऱ्यांना सुद्धा दुकानामध्ये आता माणसं भेटत नाही, तर शेतीकडे तर नैसर्गिक आहे की मनुष्यबळ हे कमी झालेलं आहे. त्याच्यामुळे कमीत कमी मनुष्यबळावरती, कमीत कमी पाण्यावरती ज्या प्रकारची म्हणून शेती आपल्याला करता येईल त्या प्रकारची शेती केली पाहिजे, ती प्रोत्साहित झाली पाहिजे, तिला यश लाभलं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे असे.